नमस्कार आपले आमचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन आणि आमचे देशाचे गृहमंत्री अमित शहाजीचे अभिनंदन आणि सगळ्यात महत्वाचे जे दिल्लीचे मतदार आहे त्यांच्या मनापासून खूप खूप अभिनंदन करणं जोगत आहे कारण जे काँग्रेस पार्टीचे जे लीडर म्हणून आपल्याला सांगतात आहे जे कुंभ मध्ये मान, महाकुंभाला मानत नाही ते महाकुंभाचे स्नानाला मानत नाही सनातनीय धर्माला मानत नाही हिंदुस्तानचे हिंदू लोकांना मानत नाही राम भगवानाला मानत नाही असे काँग्रेसचे राहुल गांधीजींच आज दिल्लीमध्ये पक्षाचा खाता सुद्धा उघडलं नाही आणि जे खोट्याची राजनीती करतात असे केजरीवाल ज्यांच्या आज स्वतः आपल्या स्वतःला निवडून आणू शकल्या नाही आणि पक्षाची या पद्धतीने परिस्थिती झालेली आहे तर मला वाटते राहुल गांधीजी आणि खोटी राजनीती करणारे केजरीवालजी या दोघांना एक सगळ्यात मोठ संकेत आणि त्यांना जे जबाब उत्तर द्यायचं होता त्यांनी मतदारांना दिलं की जो हिंदुस्तान को मानेगा जो राम भगवान में बिलीव करेगा हिंदुस्तानियों के विचारों में बिलीव करेगा हिंदुइझम पे बिलीव करेगा उसी के साथ ही हिंदुस्तान के मतदार रहेंगे ना कि राजनीती के साथ एक विशिष्ट समाज की राजनीती करने वाले काँग्रेस और आप ज्या पद्धतीने यावेळी त्यांनी राजनीती केली मला वाटते त्यांना उत्तर या सनाथन या यावेळी दिल्लीमध्ये लोक मतदारांनी दिलाय तर मला वाटते आमचे देशाच्या प्रधानमंत्रीच्या मनापासून खूप खूप अभिनंदन